Guys, my YouTube channel स्वागत आहे.
भाई, तुम ही आ जाओ ना जरा एक पाँच मिनट के लिए.
सो तुम्ही बोलत असाल मी व्लॉग इकडे का चालू करते. सो आम्ही आलो आहे कुकर घ्यायला आणि आता आम्ही कुकर घेतो इकडे.
दोनों का फाइनल बोल लो ना.
मम्मी माहिती ना घेईल की नाही, कारण की आम्ही खूप सारे शॉप फिरलो आणि मग आता इकडे बघतोय, घ्यायचा विचार चालू आहे.
तो रेट तो बोलने के लिए बोला ना सर, वही बोल रहा हूँ ना सर. ऐसा नहीं है, वो देखने के लिए नहीं है.
मम्मीवरती डिपेंड आहे. सो कोणीतरी व्लॉगमध्ये, दोन का पहिल्याच्या व्लॉगमध्ये, मिनी व्लॉगमध्ये मम्मीने बनवलेला, त्यामध्ये
ऐ गं, मला कसं तरीच व्हायला लागलं आता.
हाँ,
आमचं काहीतरी काम चालू होतं. सो ते एक आलंय आमच्या घरी, ते पार्सल आहे आणि तुमच्यासाठी सरप्राईज होतं ते
कितना? पच्चीस सौ पचास नहीं सर, ज़्यादा. उससे अच्छा वो आनंद में चले जाते तो सही रहता फिर.
मम्मी बोललेली. सो ते मी आता नाही दाखवणार आहे तुम्हाला, डायरेक्ट उद्या दाखवणार आहे.
मालूम है ना आनंद? आ जा, अभी जाऊंगा सर, अभी उधर अभी.
आणि ते लावायचं आहे आम्हाला आणि ते उद्या रेडी होणार आहे.
हाँ, नंबर है ना,
उद्या तो म्हणजे लावायला लावायला येणार आहे.
या लेके आके दिखाओ.
ते काय आहे ते म्हणजे टोटल पण मी सांगणार नाहीये, कारण
ये इधर मैकडॉल्ड्स के इधर स्टेशन रोड
वो
तुम्हाला मला खरंच
वाला.
रील्स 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 देखी है ना उनकी.
सांगायचं आहे, पण मी तुम्हाला काय सांगू नाही शकत आहे. हे बघा गाईज, आम्ही एसी घेतलेली आहे डायकिनची आणि हे सुद्धा म्हणजे हे तर मिळतंच, बघू शकतात. आणि आता तिकडे आम्ही लावणार आहे एसी आणि ते कशासाठी काम केलं, ते ह्याच्यासाठी काम केलं ठेवण्यासाठी. आणि आम्ही एसी घेतली आहे. सो आज आम्ही ती लावणार आहे. मला वाटलं काल लावून होईल, मी तुम्हाला काल दाखवेल एसी वगैरे.
इथे आले होते ए सी लावण्यासाठी, पण अनफॉर्च्युनेटली विंडोजमध्ये ती बसलीच नाही ए सी, म्हणून मग परत दुसऱ्या दिवशी आले दुसरे लावण्यासाठी. त्याच्यानंतर मग आधी आम्ही पहिले काम करून घेतलं ग्रिलचं, ग्रिल मोठी करून घेतली आणि त्यानंतर मग दुसऱ्याला बोलवलं डायकिनवाल्याला, जसं की मी म्हटलं. आणि मग नंतर हा डायकिनचाच माणूस आहे, मग त्यांनी फायनली ही ए सी प्रॉपर आम्हाला इकडे बसवून दिलेली आहे. आणि खूप त्रास झाला या सर्व गोष्टींचा. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, ब्लॉग अवनीनी शूट केलेला आहे आणि ऑलमोस्ट तीच करत असते, कारण तिला खूप आवडतं करण्यासाठी. तर मोठेपणी बहुतेक ती तेच करणार आहे, माहिती नाही काय करेल. तर सर्वसामान्य माणसांसाठी काहीतरी वस्तू आपण नवीन घेतो तेव्हा खूप आनंदाची गोष्ट असते. आणि आमचं तर घर रेंटचं आहे, जसं की मी म्हटलेलं आहे. तर आम्ही तुम्ही व्हिडिओज जर म्हणजे व्हिडिओ क्लिप्स मी थोड्या थोड्या टाकते याच्यात, म्हणजे तुम्हाला कळेल ए सीचा काय प्रॉब्लेम झाला वगैरे. आणि आम्ही ए सी घेतलेली आहे. तर घेताना आम्ही ज लास्ट टू लास्ट थर्सडेला घेतली घेतली आहे म्हणजे ए सी. अगोदर खूप वेळा बघून झालो होतो, रिलायन्स ट्रेंडपासून विजय सेल्स, छोटे छोटे दुकानं जे शॉप्स असतात इलेक्ट्रिकचे, तिथे सग इलेक्ट्रॉनिकचे सॉरी तर ते सगळीकडे आम्ही बघून झालो होतो ए सी. आणि लास्ट इयरलाच आम्ही बघत होतो. आता तर हे सगळे बघितलेच, पण लास्ट इयरला सुद्धा आम्ही बघत होतो. तर पण लास्ट इयरला अक्षय अक्षय बोलत होता की आपण घेऊया, पण माझ्यामुळे ती ए सी राहिली होती. मी म्हटलं नको, लाईट बिल येईल, एक तर आपलं रेंटचं घर आहे, कधी खाली करायला सांगतील आपल्याला सांगू शकत नाही वगैरे, ह्या सर्व गोष्टींमुळे. परत त्याचा इन्स्टॉलमेंट ऑलरेडी एक इन्स्टॉलमेंट होता, म्हणून मग त्यावेळेसला माझ्यामुळे ती राहिली होती ए सी. तर मग ह्या वर्षी विचार केला, म्हणजे आम्ही मागच्या वर्षी ठरवलेलं की पुढच्या वर्षी आपण नक्की ए सी घेऊयात करून. तर ए सी घेणं इतकं काय मोठी गोष्ट नाही आहे, म्हणजे प्रत्येक कोणासाठीही सुद्धा. पण जर सर्वसामान्य मिडल क्लास लोकं असतील, ज्यांचं रेंटचं घर असेल, त्यांच्यासाठी खूप म्हणजे इम्पॉर्टंट गोष्ट असते की घ्यायची की नाही घ्यायची या सगळ्या गोष्टी. पण तरीसुद्धा आम्ही हिंमत दाखवली. हिंमत म्हणण्यापेक्षा म्हणजे काय म्हणतात ना की चल करून बघूयात, होईल, हप्ते ते जातील. कारण आम्ही ऑलमोस्ट सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या इन्स्टॉलमेंटवरतीच घेतलेल्या आहेत. माझी टी व्ही, माझी वॉशिंग मशीन वगैरे सगळं आम्ही इन्स्टॉलमेंटवरतीच घेतलेलं आहे. तर ते इन्स्टॉलमेंट टायमावरती गेलेलं सुद्धा आहे, असं नाही की नाही गेलेलं आहे. पण मला लाईट बिलमुळे वगैरे भीती वाटत होती, तर ती गोष्ट वेगळी आहे, ती माझं मत होतं. आणि लास्ट टू लास्ट थर्सडेला आम्ही फायनली बुक केली. बुक केल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन दिवसांनी ए सी येईल, एक दोन दिवस लागतील, कारण का म्हणजे फायनान्सवरती होतं, तर ते फायनान्स तिकडनं ॲप्रूव्ह वगैरे करणार, त्याच्यानंतर मग येणार. तर आम्ही दोन दिवस वाट बघितली, दोन दिवस ए सी काय आली नाही. मग नंतर अक्षयनी फोन केला. फोन केल्यानंतर मग त्यांनी सांगितलं त्यांचं ऑडिट चालू आहे, तू तो ए सीला यायला वेळ लागेल. तर जवळजवळ चार ते पाच दिवसांनी तो फायनली ए सी आला. ते पण त्यांना दहा वेळा कॉल करून, रोज अक्षय कॉल करायचा, आम्ही कॅन्सल करतो, हे करतो, असं तसं बोलून फायनली मला वाटतं मंडेला ए सी आला. आम्ही थर्सडेला बुक केला, मंडेला ए सी आला. ए सी आल्यानंतर मग त्याच्या आधी आम्ही ए सीवाला इन्स्टॉलेशनवाला असतो, अक्षयचा मित्रच आहे, म्हणजे आमच्या सलूनमध्ये तो काम करतो, ए सीचं काय बिड बिघडलं वगैरे असेल तर, तर त्याला बोलवलं. तर तो आला आणि त्यांनी सगळं बघितलं इकडे. तर मग आधी तो बोलला ग्रिलमध्ये बसेल. मग आम्ही म्हटलं ठीक आहे चल. मग इलेक्ट्रिशियनचं काम करून घेतलं सगळ्यात पहिले, कारण इलेक्ट्रिकचं काम खूप महत्त्वाचं होतं. मग सगळ्यात पहिले इलेक्ट्रिकचं काम करून घेतलं. त्यानंतर मग ए सी आल्याच्या नंतर पुन्हा ए सीवाल्याला बोलवलं इन्स्टॉलेशन करायला. तर तो बोलला इकडे ए सी बसणार नाही आणि ए सीचा तुमचा प्रॉब्लेम आहे. जेव्हा त्यांनी ओपन केलं तेव्हा ते जे गॅस असतो ना तो काहीतरी म्हणतात असा आवाज येत होता, तो त्याला तो आला नाही. तो बोलला की हा ए सी तुम्ही रिप्लेसमेंटला टाका. तिथे आमचा मूड म्हणजे खराब झाला. तर तो बोलला की असं लावायला काय नाही, लावू शकतो मी, पण नंतर जर काय प्रॉब्लेम झाला तर.
म्हटलं ठीक आहे चल. मग तो दिवस पण आमचा तसाच गेला. I think so मंगळवार होता त्या दिवशी. त्यानंतर मग बुधवारी बुधवारी पुन्हा तो माणूस आला. मग आम्ही मेन माणसाला बोलवलं, कोणी डायरेक्ट कंपनीवाल्याला बोलवलं. हा जो होता तो अक्षयच्या सलूनमधला, जसं की मी म्हटलं होतं आमच्याकडे येतो तो होता. मग नंतर डायकिनचा मेन जो माणूस आहे त्याला बोलव. मग तो डायकिनचा माणूस आला. मग त्याने सांगितलं विंडो वाढवावी लागणार. मग तो रिटर्न गेला. मग विंडो वाढवण्यासाठी बोलवून घेतलं त्यांना. तर मग त्यांनी ती विंडो वाढवून दिली. तो पूर्ण अख्खा दिवस आमचा त्याच्यात गेला. ॲक्च्युली रेंटचं घर, त्याच्यामध्ये हे एवढं काम, आणि म्हणजे ती एक नडती लागलेली ना की म्हणजे काही ना काहीतरी ए सी घेतल्यापासून नुसता त्या ए सीचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम, कधी ती त्या ऑडिटिंगचा प्रॉब्लेम, कधी त्याचा गॅसचा प्रॉब्लेम, विंडो वाढवायचा प्रॉब्लेम, आर्थिंगचा प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आमच्या खूप म्हणजे आठ दिवस पूर्ण असेच गेले. एक्स्ट्रा वाढवून घेतली, त्याचा खर्च वेगळा झाला. आणि मग त्याच्यानंतर मग तो गुरुवार गुरुवारच्या आदल्या दिवशी बुधवारी आला. मग बुधवारी फायनली आमची ए सी लागली आणि फायनली म्हणजे खूप बरं वाटलं की एवढी आपण वस्तू घेतली, एवढ्या महागाची वस्तू घेतली आणि असा प्रॉब्लेम झाला. आम्ही आधी कोणाला सांगितलं नव्हतं, कारण अक्षय बोलला कोणालाच आधी बोलू नकोस, त्याच्यामुळे मी कोणालाच बोलली नव्हती. पण कसं आहे ना, लोकांनी ना आमच्या तोंडावरती खूप चांगले बोलले की हां बरं झा तुम्ही म्हणाल की तुम्हालाच असं सगळे लोकं भेटतात का? हो, तर आम्हाला भेटतात. आणि लोकांना असं वाटतं की ती गोष्ट आमच्यापर्यंत पोचत नाही, पण त्यांचं खूप गैरसमज आहे हा. जेव्हापासून म्हणजे आम्हाला कळालं आहे ना की फक्त आमच्या तोंडावरती चांगलं बोलतात की हां चांगली गोष्ट आहे, ए सी घेतली वगैरे. का सर्वसामान्य माणूस रेंट रेंटनी आम्ही राहतो याचा अर्थ आम्ही फुकट राहतो का? आम्ही रेंट देतोच ना. म्हणून मग आम्ही काही आमच्या ज्या गोष्टी म्हणजे आम्हाला कम्फर्टेबल आहेत किंवा आमची इच्छा आहे घ्यायची तर त्या आम्ही घेऊ शकत नाही का? पैसे तर आम्हीच भरणार आहे. इन्स्टॉलमेंटनी का नाही हो, पण ते तर शेवटी आम्हालाच द्यायचे आहेत. तर मग का नाही आम्ही रेंटनी राहतो याचा अर्थ आम्ही घेऊ शकत नाही का? तर का असं म्हणजे एवढी मेंटॅलिटी का ठेवतात, मला ही गोष्ट अजूनही कळाली नाही. कोणतीही वस्तू घेताना नडती लावणं, मागून बोलणं, तोंडावरती चांगलं बोलणं, बरं झालं घेतली आणि हे आणि ते, मग मागून नावं ठेवणं, काय गरज होती रेंटचं घर अँड ऑल ह्या सर्व गोष्टी, काय गरज आहे ए सीची वगैरे. तुम्हाला नसेल गरज तुम्ही नका घेऊ ना. आम्हाला होती गरज, आम्हाला वाटत होतं की घ्यावं, अवनीची इच्छा होती आणि माझ्या प्रेग्नेन्सीमुळे ॲक्च्युली त्यासाठीच घेतलेलं आहे. कारण मला खूप मध्यंतरी खूप दोन तीन दिवस गरम होत होतं, तेव्हा माझी हालत खूप खराब झालेली, बी पी लो वगैरे झाला होता, म्हणून मग ती घेतलेली आहे.
आणि ठीक आहे, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, भाड्याचं घर आहे. आता काय आम्ही इथे आम्हाला इथे ऑलरेडी आठ वर्ष झालेले आहेत आणि आम्ही आमच्या मालकिनीला विचारलं की बाबा आम्ही राहू ना आणि ए सी लावणार आहात, रा लावणार वगैरे आहे, हे सगळं सांगूनच मग आम्ही हे डिसिजन घेतलं. अजून दोन तीन वर्ष तरी आम्हाला इकडे राहायला मिळालं तरीसुद्धा आम्ही जे पैसे इन्व्हेस्ट केले त्याचं आम्हाला वाटेल की हां बाबा पैसे आम्ही इन्व्हेस्ट केलेत तर त्याचा काहीतरी आम्हाला फायदा झाला. तर मग अशी गोष्ट आहे. तर माझं म्हणणं हे आहे की रेंटचं घर आहे तर मग का नाही आम्ही घ्यायचं? प्लीज असं बोलून कोणाला डिसअपॉइंट करू नका. जर कोण पुढे जात असेल तर ती प्लीज त्याला जाऊ देत. आम्ही पण दोन हजार चोवीस इतका घाणेरडा काढलेला आहे की आम्हाला आम्हाला असं वाटतं की दोन हजार पंचवीस हा आमच्यासाठी खूप चांगला असू देत, जेणेकरून आम्ही पण आमच्या लाईफमध्ये काहीतरी पुढे जाऊ देत. तो एकटाच करतो, एकटाच सलूनचं बिझनेस आहे, तुम्हालाही माहिती आहे बिझनेस कधी असतो कधी नसतो, कधी प्रॉफिट लॉस या गोष्टी होतच असतात. कोणाचा सपोर्ट नाही आहे सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ते सगळं करून आम्ही पुढे जातो आहे. कर्ज सगळ्यांवरतीच असतं, असं नाही की कोणी त्याच्यातून चुकलेलं आहे, त्या सर्वच गोष्टी असतात. तर प्लीज दुसऱ्यांना म्हणजे समोरच्या व्यक्तीला डिसअपॉइंट करू नका, जेणेकरून कोणीही काही वस्तू घेतंय किंवा काही करतंय तर तुम्ही त्याला प्रोत्साहन द्या बाबा की चांगली गोष्ट आहे. आम्ही कोणीही काही वस्तू घेतो तरी आम्ही हेच बोलतो, अरे चांगली गोष्ट आहे, बोला. असं मागून नावं ठेवून काहीही उपयोग नाही आहे. आणि जे कोणी असं सगळं करतं ना ते आम्हाला आमच्यापर्यंत पोचतं. स्वामी आहेत आणि खरंच त्यांच्या आशीर्वादाने मला दोन हजार पंचवीस जो स्टार्ट झालेला आहे तर आमच्या बाबतीत खूप अनएक्सपेक्टेड गोष्टी घडत आहेत. तर त्या खूप साऱ्या आहेत. पण जेव्हा माझ्या पूर्ण स जेव्हा मी पूर्ण म्हणजे म्हणतात ना की मला आता ह्या गोष्टी तुम्हाला सांगायची इच्छा आहे किंवा थोडं असं सेट सेट होऊ देत, तर मी नक्की सांगेन की काय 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 गोष्टी आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत, तर त्या मला सांगायला नक्की आवडेल, जेणेकरून तुम्हीसुद्धा तुमच्यावर काही संकटं असतील किंवा असं काही वेगळं असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता, स्वामींची सेवा करू शकता, त्यांच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे अशक्य ही गोष्टी काही काही शक्यही होत आहेत, आमच्या बाबतीत तर होत आहेत म्हणून मी बोलते आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी किंवा इच्छा, विश्वास ठेवायचा आहे नाही ठेवायचा आहे तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी आम्ही ठेवला आहे आणि ठेवणार याच्या पुढेसुद्धा. आणि प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका की जळकटपणा नको प्लीज, मला हेच बोलायचं आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ होता. सॉरी, माझा मामा आला होता सामान द्यायला, गणपतीमध्ये सामान नेलं होतं ते द्यायला आला होता, त्याच्यामुळे <laughs> व्हिडिओ अर्धीच हे झाली. तर मी बोलत होती की हा छोटासा व्हिडिओ होता. मधी मधी क्लिप्स आहेत जिथे जेव्हा आमचं जेव्हा ए सीचं काम चालू होतं, काम करायला आलं होतं तेव्हाचे व्हिडिओज आहेत, छोटे छोटे क्लिप्स त्याच्यामध्ये मी अटॅच केलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय चुकलं मागलं असेल तर नक्की सांगा. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अश भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय.